विश्वमानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अपमान संसदेमध्ये ज्या पद्धतीनं या राज्या या देशाच्या गृहमंत्र्यांनी केला भारतीय जनता पक्षाने केला आहे खरं तर या देशातील करोडो लोकांना मी करोडो लोकांचा देवच बाबासाहेब आंबेडकर आहे ज्यांच्या अधिकाराला कधी अधिकार क्षेत्र माहीत नव्हतं ज्यांना माणुसकी माहीत नव्हती ज्यांना मानवता माहिती नव्हती त्या माणसाला माणूस बनवण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं कोणी देवळातला देव शोधलाय पण बाबासाहेबांनी मात्र माणसातला देव शोधला आहे हे महान असं हे महा महामानव मा, या महामानवाचा अपमान ज्यांनी असंख्य करोडो लाखो लोकांना जगण्याचा अधिकार दिला ज्यांच्या घरात सूर्यप्रकाश नव्हता त्यांना प्रकाश, प्रकाश देण्याचं काम केलं ज्यांच्या घरात अंधार होता त्यांना उजेड देण्याचं काम केलं अशा महामानवाचा अपमान कधी सहन करू शकणार नाही कोणी सहन करू शकणार नाही म्हणून आज आम्ही निषेध करून जर असं वक्तव्य केलं असेल तर या देशाच्या गृहमंत्र्यांनी ते माफी मागावी किंवा त्यांनी म्हणावं की आम्ही मागून कोणी बोलले कोणी बोलले परंतु हा अपमान बाबासाहेबांचा म्हणजे या देशातील दीन दलित ओबीसी बहुजन असंख्य करडो लोकांचा अपमान आहे तो अपमान आम्ही सहन करू शकत नाही म्हणून आज आम्ही निषेध मोर्चा केलाय आणि निषेध करतो आहोत